पुढे जाऊन सांगतो, तुळस पवित्र सांगितलेली आहे. किती पवित्र सांगितली. माझ्या जुन्या ज्या माता भगिनी असतील त्यांनी आत्ताही आजही पहा तुम्ही सकाळी लवकर उठत असतील आणि त्या तुळशीला वृंदावनाला एक प्रदक्षिणा घालत असतील. जुन्या काळामध्ये परिस्थिती माणसं गरीब होती, जुन्या काळामध्ये माणसांजवळ सुख सुविधा कमी होत्या, पण गोन्या गोविंदाने गोकुळाने माणसं नांदत होती. काय कारण? तर दारामध्ये पवित्र तुळस होती. आता माणसं कोट्यावधी रुपयाचे बंगले बांधतात. काही काही ठिकाणी महाराज आपण कार्यक्रमाला गेल्यानंतर पाहत असतो किती ऐश्वर संपन्न माणसे. जेवण झाल्यानंतर हात धुण्यासाठी लिंबू पाणी येते, ऐश्वर्य. पहिलं खायला भेटत नव्हतं आणि आता जेवण झाल्यानंतर हात धुवायला लिंबू पाणी येते. कितीही मोठे बंगले असू द्या, पण त्या बंगले बांधत असताना आपल्या घरामध्ये जर देवघर नसेल आणि दारात जर तुळशी वृंदावन नसेल तर त्या घराची कवडी मोल किंमत आहे. विठ्ठल तुम्ही म्हणता महाराज लईच तुम्ही बोलायला लागले, माझ्या मनाचं काहीच सांगत नाही बरं का. वेळ काढून अभ्यास केलेला आहे. ज्या दारामध्ये तुळशी वृंदावन नाही त्याचं घर नाही. मी माझ्या मनाचं सांगत नाही, नाथ महाराज सांगतात किंवा नामदेव महाराजांचं तुळशी महात्म्य पहा, त्याच्यामध्ये प्रमाणे महाराज तुळशी विन ज्याचे घर ते तव जाणावे अघोर. अघोर शब्दाचा अर्थ काय आहे? स्मशान.
जयाची द्वारी नाही तुळशी वृंदावन, जयाची द्वारी नाही तुळशी वृंदावन, जाणावे ते स्मशान जाना, जाणावे ते घर स्मशान जाना. जयाची द्वारी नाही तुळशी वृंदावन, जयाची द्वारी नाही तुळशी वृंदावन, जाणावे ते घर नाही स्मशान जाना, जाणावे ते घर नाही स्मशान जाना, जाना.
महाराजांनी सुंदर असं प्रमाण या ठिकाणी आपल्याला सांगितलं. ज्याच्या दारामध्ये तुळस नाही त्याचं घर घर नसून ते काय स्मशान आहे, स्मशान. पूर्वीच्या काळामध्ये माझ्या माता भगिनी दारामध्ये लवकर उठून पहाटे उठायच्या बरं का, आणि सडा सारवण रांगोळी करायच्या. परिस्थिती गरीब होती पण दारामध्ये तुळस होती आणि त्या तुळशीला पाणी वतायच्या आणि सुंदर अशा ओव्या पण म्हणायच्या, कारण त्या तुळशीवर त्यांचं प्रेम होतं. आणि तुळशीची जर सेवा केली, तुळस पवित्र सांगितली, ती भगवान परमात्म्याला आवडते.
अति प्रिय आवडी तुळशी बुक्का, तैसीच प्रीती करी भोळ भाविका, नामा पद पंकज पादुका, शिवाचा
महाराजांनी सुंदर असं प्रमाण दिलं, देवाला तुळशी बुक्का आवडते. कितीही भोळा भक्त असू द्या, तो जर प्रेमाने ती तुळशी बुक्का घेऊन जर देवाकडे गेला तर तो भक्तही देवाला आवडतो. म्हणून आपला विषय काय चालला होता, प्रत्येकाच्या दारामध्ये तुळस असली पाहिजे आणि गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ असली पाहिजे.